नमस्कार, मी akshaykumar patil आपलं akshaykumar patil या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बँक ऑफ बडोदामध्ये 500 जागांसाठी जी भरती निघाली आहे त्या संदर्भात आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये ज्या पोस्टसाठी ही वेकन्सी निघाली आहे त्या पोस्टचं नाव आहे ऑफिस असिस्टंट पिऊन. याच्या एकूण 500 जागांसाठी ही भरती निघाली आहे. यासाठी लागणारे जे क्वालिफिकेशन आहे ते आहे तुमच्याकडे 10वी तुम्ही उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. फक्त 10वी पासवर ही भरती निघाली आहे. यासाठी लागणारी जी वयाची मर्यादा आहे ती 18 ते 26 वर्ष आहे. ती SC ST उमेदवारांसाठी 5 वर्ष या ठिकाणी वयात सवलत आहे. OBC उमेदवारांसाठी 3 वर्ष या ठिकाणी वयात सवलत आहे. अर्ज करण्याची जी तारीख आहे ती 3 मे 2025 ते 23 मे 2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. या भरतीचा ॲडव्हर्टाइजमेंट नंबर आहे BOB-HRM-REC-ADVT-2025-05. यासाठी लागणारी जी फॉर्म फी आहे जनरल, EWS आणि OBC उमेदवारांसाठी 600 रुपये फॉर्म फी आहे, plus GST plus payment gateway charges. यामध्ये SC, ST, PWBD, ex serviceman, महिला उमेदवारांसाठी जी फॉर्म फी आहे ती आहे 100 रुपये plus tax plus payment gateway charges. फक्त 10वी पासवर ही 500 जागांसाठी बँक ऑफ बडोदामध्ये भरती निघाली आहे. 10वी पास उमेदवारांसाठी ही खूप चांगली संधी आहे. या भरतीच्या सविस्तर माहितीसाठी याचं मी नोटिफिकेशनची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या नोटिफिकेशनच्या लिंकवर क्लिक करून याचं नोटिफिकेशन डाउनलोड करून तुम्ही बघू शकता. नोटिफिकेशन पूर्ण वाचल्याशिवाय अर्ज करू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.